पहिलेचे जे नगरसेवक आमदार होते ना, ते घरी जाऊन काम करत होते. ही आता पद्धत राहिलेली नाहीये. त्यामुळे दुर्दैव या महाराष्ट्राचं हे असे आमदार खासदार इकडे लागलेले.
जाणून घेतोय, तुमच्या मनातला उमेदवार कोण आहे या भागातला?
उमेदवार जो काम करणारा असा पाहिजे. फक्त इलेक्शनला येतो, पैसे वाटतो, पोस्टर लावतो, असला उमेदवार लावतो, असला उमेदवार नको.
हवा आहे इथं.
आता इथं रवींद्र, हे रवींद्रच येणार, धंगेकर.
धंगेकर. मतदारसंघात काम आहेत का त्यांचे?
हो, म्हणून तर म्हणते ना, गरीबाचे हे ते लाडके.
आता विद्यमान आमदारांनी कामं केली आहेत का या मतदारसंघात?
त्यांनी फक्त पोस्टरबाजी केली.
पोस्टरबाजी.
पोस्टरबाजी शिवाय त्यांनी काय केले?
बीजेपीचा जो उमेदवार असेल, इनी कोण असेल तो, त्याला आम्ही मत देणार आणि बीजेपीची तत्व मला पडतात.
धंगेकरच येणार, कारण तो माणूस एवढा चांगला माणूस आहे की देवासारखा माणूस आहे तो.
50 वर्ष काँग्रेसने राज्य केलं, आता ह्यांनी 50 वर्ष करावं.
नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बखर लाईव्हच्या या विशेष सदरामध्ये, ज्याचं नाव आहे हवा कुणाची, या सदरामध्ये आज आपण कसबा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. कसबा मतदारसंघ हा पुण्यातला एक प्रमुख मतदारसंघ मानला जातो. कसबा मतदारसंघामध्ये गेल्या 15 महिन्यांपूर्वी पोटनिवडणूक लागली. दिवंगत आमदार मुक्ता टिळक यांच्या निधनानंतर ही पोटनिवडणूक लागली आणि या पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसचे नेते रवींद्र धंगेकर हे निवडून आले आणि भाजपचे उमेदवार हेमंत रासने यांचा पराभव झाला. तर आता आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सर्वच राजकीय पक्ष जे आहेत ते तयारीला लागलेले आहेत. या मतदारसंघामध्ये नेमकी कुणाची हवा आहे, कुणाची चर्चा आहे, कुणाचा बोलबाला आहे, हेच आपण या कसबा मतदारसंघातल्या मतदारांकडनं जाणून घेणार आहोत, त्यांना बोलतं करणार आहोत.
50 वर्ष काँग्रेसने राज्य केलं, आता ह्यांनी 50 वर्ष करावं. आणि आतापर्यंतच्या काळामध्ये 10 वर्षात मोदींनी जे काय प्रगती केली तो लोकांच्या डोळ्यासमोर आहे. पण काँग्रेस तर प्रत्येकाला फाईल तयार करायची आणि 10 वर्षांनी 20 वर्ष बाजूला ठेवायची आणि 25 वर्षांनी त्याची किंमत 1 लाख रुपये असेल तर त्याची 1 कोटी किंमत होती त्या प्रकल्पाची. अशी यांची ताराबाई. इथं तसं नाही आहे. 100 रुपयाचा खर्च असेल तर 125 रुपयात प्रकल्प तयार होतो, पण इथे 100 रुपयाचा प्रकल्प 1 कोटीला राहतो.
इथं आमदार कोण निवडून येईल, भाजप का काँग्रेस?
बीजेपीचा.
बीजेपीचा. हेमंत रासने का धीरज घाटे येतील? कुणाला तिकीट मिळेल?
हेमंत रासने.
हेमंत रासने येतील का निवडून?
हा, येतील, येतील.
येतील. काम आहेत का त्यांची?
आहेत, आहेत.
हेमंत भाऊंची आहे थोडी पॉवर आहे.
पॉवर आहे.
हा, हेमंत भाऊचे पण आहे, रवी भाऊंचे पण, रवी भाऊंचं पण कार आहे. इथं ऑफिस आहे खाली, तर रवी भाऊंचं पण कार आहे मोठं चांगलं. आणि
थोडक्यात भाजप येईल?
भाजप येणार ना, भाजप येणार, बीजेपी येईल, येणारच. कारण की जे हेमंत रासने काम करतात इथं त्या पद्धतीने, त्याप्रमाणे बीजेपी येणारच.
राज्यात कुणाचं सरकार बघायला आवडेल?
राज्यात
महाविकास आघाडी का महायुती?
महायुती.
महायुती. दादा, तुम्हाला राज्यात कोणाचं सरकार बघायला आवडेल?
महाविकास आघाडीचं.
महाविकास आघाडी. दादा, तुमच्या मनातला उमेदवार कोण असेल कसबा मतदारसंघामध्ये? कोण चांगली लढत देईल?
कसबा मतदारसंघात धंगेकर आणि बीजेपीकडून रासनेंची फाईट चांगली होईल.
भाजपचा बालेकिल्ला आहे कसबा.
बालेकिल्ला तसं म्हटलं तर भाजपचा अजिबात नाही, कारण इथं सर्व जातीचे आणि धर्माचे लोक राहतात. फक्त आजपर्यंत गिरीश बापटांचं इथं वर्चस्व होतं, स्वतः वैयक्तिक. बीजेपीचं असं वर्चस्व नव्हतं इथं, बापटांचा कसबा होता. आणि आता ते बापट योगायोगानं बापट झालेले आहे, त्याच्यामुळं बीजेपीचा बालेकिल्ला नाही असं माझं मत.
पण आता राहिला नाही.
नाही, बालेकिल्ला नाही. मतदार हा बीजेपी पेक्षाही बाकीच्या याचा मतदार जास्त आहे या मतदारसंघात.
ह्याची आपली मतदारसंघाची प्रलंबित प्रश्न काय तुम्हाला काय वाटतं?
प्रलंबित प्रश्न हे वाड्याचा सगळ्यात मोठा घन प्रश्न आहे इथं. पाण्याची समस्या आहे, साफसफाईची समस्या आहे, ट्रॅफिक महत्वाचं.
ते मध्यंतरी टॅक्सेस वरती काहीतरी झालं होतं, टॅक्स कमी करा म्हणून असं काहीतरी आंदोलन काढलं होतं कसबाकरांनी.
बरंच बरंच झालं होतं ते. आता ते झालं का नाही ते कन्फर्म माहिती, पण ते झालं होतं आंदोलन व टॅक्स कमी करा फ्लॅटचा म्हणून.
बर, मग आता काय कसं बघता, निवडणुका जवळ आलेल्या आहेत, कुणाची हवा या मतदारसंघात आहे?
हवा असं नाही नक्की सांगू शकत, पण खूप टफ फाईट होईल इथं.
हवा एकंदरीतच. ए बाबा, ह्याचं नाव ऐकायला येतंय.
अहो, सध्या म्हणजे काही झालं तरी लोकांच्या मनात धंगेकरांचं आहे थोडं वर्चस्व आणि रासनी ठीक आहेत, म्हणजे मी असं म्हणत नाही.
बर
शेवट ज्या वेळेस समजा इलेक्शनचा येईल त्या टायमिंगला त्या त्या टायमिंगला रोख बदलेल असं आहे.
बर, ठीक आहे. आपल्यासोबत आणखी काही मतदार आहेत. दादा, तुला काय वाटतंय, काय चित्र असेल कसब्याचं?
कसब्याचं का? कसबा म्हणजे कसं आहे, मतदारसंघ हा जनतेचा आहे संपूर्णपणे.
बरोबर
आणि गेले माननीय दिवंगत खासदार गिरीश बापट यांनी कितीतरी वर्ष म्हणजे कसबा सांभाळलेला आहे.
बरोबर.
आणि आता जे करंटली आमदार आहे, स्टँडिंग आमदार माननीय रवींद्र भाऊ धंगेकर, त्यांचं पण काम आहे. हेमंत रासनेंचं पण भरपूर काम आहे. हेमंत रासने पण माजी स्थायी समिती अध्यक्ष आहे, गेले 4 टर्म झाले.
बरोबर.
तसं काम तर आहे, दोघांचं पण काम आहे.
काय वाटतं यावेळेस कुणाची हवा आहे?
हवा हवा म्हणता नाही येणार, कारण की दोघांचं पण काम आहे.
चर्चा कुणाची आहे?
चर्चा दोघांची पण.
आपण आता सध्या महात्मा फुले मंडईत आहोत. मंडईतल्या नागरिकांशी जे या कसबा मतदारसंघामध्ये राहतात त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. त्यांच्या मनात नेमकं काय आहे, त्यांना बोलतं करणार आहोत. दादा, दादा, कसबा मतदारसंघाचा आढावा घेतोय आपण. कसबा मतदारसंघामध्ये कुणाची हवा आहे?
भाजपवाल्यांची.
भाजप. बर, यावेळेस निवडणुकीला कोण असेल रवींद्र धंगेकरांना विरोध?
काही एवढी कल्पना नाही मला त्याची.
बर, मग कोण निवडून येईल? कोण?
भाजप येणार, भाजप.
भाजप. बर, कामं केली आहेत का विद्यमान आमदारांनी, धंगेकरांनी कामं केली आहेत का?
धंगेकरांचे कामांचं नाही मला माहिती, पण नाही, पक्ष हा भाजपच लागणार आहे इथला कसबा मतदारसंघात.
इथे? बर. पण पोटनिवडणुकीला काँग्रेस जिंकलं होतं की?
पोट निवडणुकीत जिंकलं होतं, आत्ता नाही, या निवडणुकीत नाही.
बर. आता भाजपच येणार.
हो.
बर. ताई, तुम्हाला काय वाटतंय, आता काय होणार?
भाजपच येणार.
भाजप.
हो.
धंगेकरांची कामं नाहीत का इथं?
झालीत ना, पण भाजपच येणार.
बर. भाजप.
हो.
काय हो, असं का वाटतंय?
आता काय, भरपूर काम करतात छान.
धंगेकर अडचणीत आलेत का?
नाही नाही, पण भाजप येणार असे मला वाटतंय.
बर.
ठीक आहे, ठीक आहे.
बर, काय प्रश्न आहेत मतदारसंघातल्या तुमच्या? काय बेसिक प्रश्न असतील की?
नाही नाही, सगळे व्यवस्थित झालेले आहेत.
बर. मग आता भाजपमध्ये आमच्या काँग्रेसचा आमदार सध्या विद्यमान आमदार आहे, त्यांच्याकडनं काही कामं राहिलेत का?
नाही, कल्पना नाही काय त्याची, काहीच कल्पना नाही.
बर. पण भाजप येईल निवडून.
हा, भाजप येईल.
ताई, काय सांगाल, आता मतदारसंघाचा आढावा घेतोय आपण, कसबा मतदारसंघात बोलतोय. कसबा मतदारसंघात कुणाची हवा आहे, कुणाची चर्चा आहे?
जास्त करून मला तरी वाटतंय ना, धंगेकरांची हवा चालू आहे आता.
बर.
धंगेकरच मला तरी वाटतंय लागतील आता एखाद्या वेळेस.
बर. धंगेकरांची कामं आहेत का मतदारसंघात?
हे भरपूर काम चांगले करणारे, ते काय ह्याच्यावर बोललं तर लगेच ते काम करून मोकळे होतात. कुठलंही काम सांगितलं त्यांच्या इथं आपण ऑफिसवर गेलं, पटकन काम करून इतक्या दिवसात या तुमचं हे मिळून जाईल, ते त्यांचं होतं.
बर.
मी माझा उत्पन्नाचा दाखला काढला, हे काढलं, ते काढलं, कशात अडचण नाही आली.
हेमंत रासने किंवा धीरज घाटे भाजपकडे इच्छुक आहेत, काय वाटते कुणाला संधी मिळणार?
आता मला तुला सांगू का मी, हेमंत रासने म्हणलं तर मला नाही वाटत, परंतु त्यांच्या ऑफिसवर मी ज्यावेळेस गेलते आणि म्हणजे कोणीतरी सांगितलं लाडक्या बहिणीचा फॉर्म भरा म्हणून, मी आपला भरला, सगळे पुरावे कागदपत्रक सगळं दिलं, तरी पण माझं त्याच्यात तिकीट लागलं नाही.
बर.
नाही लागलं तर फॉर्म रिझल्ट झाला.
बर.
मग आता ते झालं तर झालं.
बर.
मग आता हे आपलं वयोवृद्ध मुख्यमंत्री वयोश्री, मुख्यमंत्री वयोश्री योजनेमध्ये मी अर्ज परवा भरला.
हा, वयोश्री. हा. हा.
आता बघू त्याचं काय होतंय ते. त्यांनी सांगितले तेवढे कागदपत्रक सगळे दिले मी.
बर. या योजनांचा फायदा भाजपला होईल असं तुम्हाला वाटतंय का?
मी तरी नाही सांगू शकत.
बर. इथं कसब्यामध्ये कोण निवडून येईल?
कसब्यामध्ये मी तरी म्हणते धंगेकरच येईल निवडून. धंगेकरांची जास्त ही आहे तिथं, धंगेकरच येणार आहे.
बर.
कारण तो माणूस एवढा चांगला माणूस आहे की देवासारखा माणूस आहे तो.
ठीक आहे.
त्याच्यामुळे आहे ना, त्याच्याबद्दल काय हे करताच येत नाही आपल्याला की बाबा तो असा आहे तर तसा आहे, अजिबात नाही.
ठीक आहे. दादा, काय सांगाल, कसबा मतदारसंघाचा आढावा घेतोय, तुमच्या मनातला उमेदवार कोण आहे?
बीजेपीचा जो उमेदवार असेल, इनी कोण असेल तो, त्याला आम्ही मत देणार.
हा.
आणि बीजेपीची तत्व मला पटतात. बीजेपीने जे 10 वर्षात केलं 14 पासून मोदी सरांनी, ते आम्हाला पसंत पडलेलं आहे.
हा. बर.
त्यांची धोरणं बरोबर आहेत, त्यांची सर्व काही आहे. काही गोष्टी भ्रष्टाचार एवढा कमी झालेला आहे की जो पूर्वी होता. मी आता त्या पक्षाचं नाव नाही घेत, पण सांगतो.
बर. मला सांगा, आता धंगेकरांची कामं आहेत का? विद्यमान आमदार आहेत सध्या, मतदारसंघात कामं केलीत त्यांनी?
कामं त्यांची भरपूर चांगली आहेत, त्याबद्दल वाद नाही आहे.
बर.
पण मी बीजेपीच्या पक्षाला कायम पहिल्यापासून मतं देत आलेलो आहे, त्यामुळं मला बीजेपी कोणी असेल उमेदवार तरी मी बीजेपीलाच हे करतो.
तुम्हाला धोरण पटतात त्यांचे?
हो, धोरणं बीजेपीची धोरणं पटतात मला.
बर. बर.
काँग्रेसची धोरणं अजिबात पटत नाही.
बर.
हां, काँग्रेसने या देशाची वाटच लावलेली आहे तशी, खरं सांगायचं म्हणजे.
बर. आता मतदारसंघात काही प्रलंबित प्रश्न आहेत जे सोडवले गेले पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
कसबामध्ये आता कसब्याचा नाही, माझा मतदारसंघ पडतो हा पिंपरी
बर. कसब्याबद्दल बोला.
चिंचवड. कसब्याबद्दल तसं कसब्याचे प्रश्न चिकार आहेत, पण मोदी साहेबांमुळे मेट्रो झाली, सर्व झाली, कसब्याची बी सुधारणा झाली असं नाही म्हणता येणार. आणि बापट साहेबांनी बी बरंच हे केलं.
बीजेपीचे हेमंत रासने आहेत, धीरज घाटे आहेत, 3-4 जण इच्छुक आहेत.
बर.
आता पार्टी जे ठरवलं त्यांनाच मिळणार.
बर. काय वाटतंय, आता विद्यमान आमदारांनी कामं केली आहेत का या मतदारसंघात?
त्यांनी फक्त पोस्टरबाजी केली.
पोस्टरबाजी.
पोस्टरबाजी शिवाय त्यांनी काय केले? फक्त पोस्टरबाजी केलेली आहे. खड्डे आमदाराचं जे नगरसेवकाचं काम आहे ते आमदार करतोय. खड्डे खांदले, रस्ते बुजवतोय आणि तिथं फ्लेक्स लावतोय.
पण तेच मध्यंतरी बॅनरबाजी पण झाली. रासने म्हणतायत तो रस्ता मी बांधला, धंगेकर म्हणतायत तो रस्ता मी बांधला.
तो वादविवाद हे होतच राहणार. ते हेमंत रासनेंनी नगरसेवाच्या काळामध्ये जे केलं तेच आता हे करायला लागलेत धंगेकर.
श्रेय नेमकं कोण घेते, कुणाचं श्रेय कोण घेते?
आता इलेक्शन आले म्हणलं प्रत्येक जण शेअर घेणारच ना, प्रत्येक जण घेणार.
बरं, या मतदारसंघात हवा कुणाची?
पण काम शेवट ह्या मतदारसंघामध्ये बीजेपीच.
बीजेपी.
बापटपासून आता एक मध्ये एक अडीच वर्षाचा काळ सोडला, येणार इलेक्शन पासून पर्यंत बीजेपीच राहणार इथं.
बरं, मला सांगा मग अशा या 15 महिन्यांपूर्वी नेमकं काय झालं की भाजपचा बालेकिल्ला याला काँग्रेसने भेटलं?
कारण राष्ट्रवादी संपूर्ण राष्ट्रवादी होती, ज्यात शरद पवार गट आणि अजित पवार गट हे एकत्र होते. आणि महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये बीजेपी नंतर 2 नंबरला राष्ट्रवादीच आहे. काँग्रेसचा एक काळचा जो गड होता तो बीजेपी आणि राष्ट्रवादीने भेदला. शिवसेना आणि बीजेपी इथं एकटीच लढली. त्यांच्या अपोजिटला एकनाथ शिंदे शिवसेना गटाचं पुण्यामध्ये एवढं काय वर्चस्व नाहीये. वर्चस्व बीजेपीचं एकट्याचं होतं. जे मतदान झालं ते एकट्या बीजेपीचं झालं.
पण आता पण राष्ट्रवादी महाविकास आघाडी सोबतच आहे, मग आता कसं बघताय, आता परत धंगेकर येतील का भाजप?
बीजेपी येणार 100% भाजपा.
भाजपा.
कसबा हा भाजपाच.
कसब्यामध्ये आता ते पब्लिकच्या ह्याच्यावरती आहे.
नाही, उमेदवार कोण असणार?
उमेदवार धंगेकरच असणार.
आणि भाजपकडनं?
भाजपकडनं आता कोण राटणे आम्हाला काय माहित नाही, पण धंगेकर इकडे फिक्स आहे.
इकडे फिक्सच आहे का?
दंगे
कामं केलेत का विद्यमान आमदारांनी?
आता बरेच लोक म्हणतात कामं केले, मग त्यांनी येऊन किती महिने आले, परवा तरी आले त्यांनी.
15 महिने झाले.
हा, मग 15 महिने, अजून 15 महिने म्हणतात, त्यामध्ये 4-5 महिने तर तसं ह्याच्यामध्ये तसं काही नाही, परंतु धंगेकरच येणार आहे.
येतील.
हा.
हवा आहे इथं.
आता इथं रवींद्र हे रवींद्रच येणार धंगेकर.
धंगेकर. मतदारसंघात काम आहेत का त्यांची?
हो, म्हणून तर म्हणते ना, गरीबाच्या हे येते लाडके.
गरिबांचे लाडके.
हो, आणि कामाचा माणूस आहे, पक्ष नाही बघायचा, माणूस बघायचा.
बर, माणूस बघायचा.
हा, माणूस काय काम करतो ते बघायचं.
भाजप काम करत नाही का इकडं?
करतात की, पण मला वाटतं तसं, माझा अंदाज.
तुम्हाला वाटतंय धंगेकर येतील?
हा. हो.
बर, आपण पुढे मतदारांशी चर्चा करणार आहोत. पुढे आणखी काय मतदार काय म्हणतात ते पण पाहणार आहोत. हवा आहे मतदारसंघामध्ये.
रवी धंगेकरची हवा आहे.
बर, कामं करतात का धंगेकर?
काम करतात ते.
काय आतापर्यंत कामं झाली आहेत मतदारसंघात?
तर मंडई सगळे आमच्या मंडईत तर कॅमेरे लावले, कुठं काय काम असेल तर सगळे लगेच येतात ते.
बर, मग भाजपकडनं कोण उमेदवार असेल असं तुम्हाला वाटतं?
ते पडलेले उमेदवार काय त्यांचं नाव?
रासने.
रासने, तेच असतील
बर, धीरज घाटे पण इच्छुक आहेत, शहराध्यक्ष भाजपचे.
ते. हा, काय माहिती आता धीरज घाटेला भेटतं का रासनेला भेटतं.
तुम्हाला काय वाटतं, कुणामध्ये लढत झाली तर टफ फाईट होईल?
तर पाहिजे धंगेकर,
धंगेकर आणि रासने.
रासने.
बर, रासनेंची कामं आहेत का मतदारसंघात?
ते आता ते आपल्याकडे इथं तर कसब्यात त्यांचंच काम आहे धंगेकरांचं.
बर, नाही, तुम्ही इथंच राहता?
हो, पुण्यातच.
बर, काय वाटतंय इकडे? आता सध्या कुणाची चर्चा आहे? विधानसभा तोंडावरती आहेत.
विधानसभा म्हणजे फडणवीस साहेब भाजपचे आहे.
बर
माझी मुलगी आता आमदारकीला उभी राहते विधान परिषद. माझे मंत्री कॅबिनेट मंत्री, माझे जावई कॅबिनेट मंत्री आहेत.
बर, नाव सांगा आपलं.
माधवी अंकुशराव मोरे.
बर, कुठला
हा, प्रभात रोड, प्रभात रोड.
मतदारसंघ?
मतदार बॉम्बे.
बॉम्बे.
हो.
ओके. आता तुम्ही कसब्यात आलात, कसब्याचं वारं काय सांगतंय तुम्हाला?
कसब्यात मी 1974 ते 80 पर्यंत कसब्यात होते, शितोळ्यांच्या वाड्यात.
बर
शितोळ्यांचा वाडा वगैरे तिथे मला 100 रुपये भाडं होतं दोन खोल्यांना.
बर,
आणि तिथून पुढे मग आम्ही सांगलीला शिफ्ट झालो.
आता कसब्यामध्ये कोणाची हवा आहे? आता पारंपरिक गड आहे भाजपचा, पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसला यश आलं, बरं पुन्हा आता भाजपला गड राखण्यात यश येईल का?
हो, म्हणजे वाटतं असं. माझ्या मुलीचे म्हणजे सगळं, माझा नातू लंडनला शिकतो.
<laughs> मतदार या मतदार
मतदार, हा मतदार आता तिथं कोण कसब्यातले आहेत माहिती नाहीत. म्हणजे सिद्धार्थ धंगेकर, रवींद्र धंगेकरांची गॅरंटी कमी आहे.
धंगेकर आहेत, कमी काम तुम्हाला माहिती आहेत?
आम्ही त्यांची म्हणजे आता माझे नातजावई आहेत, त्यांचे ते खास फ्रेंड आहेत रवींद्र धंगेकर.
बर, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
पण येतील, काही सांगता येत नाही म्हणजे. <laughs>
ताई, काय सांगाल, तुम्ही कसबामध्ये राहता, सध्या कुणाची हवा आहे, कुणाची चर्चा आहे?
सांगितलं ना, पुनीत सरांचीच हवा आहे सध्याला. हो मग.
बालन.
हो.
आपण निवडणुकीच्या दृष्टिकोनातून घेतोय. आमदारकीसाठी सध्या काँग्रेसकडून म्हणजे विद्यमान आमदार काँग्रेसचे धंगेकर आहेत, त्यांची कामं तुम्हाला दिसत आहेत का?
हो, कामं आहेत त्यांची, म्हणजे बऱ्यापैकी दिसतायत कामं, ते करतायत. म्हणजे अगदी कुठल्याही बाबतीतलं असो, अगदी मध्यंतरी जे पोर्शे कार प्रकरण झालं किंवा अजून बाकीचे सुद्धा करतात ते कामं. म्हणजे अगदी कुठल्याही गोष्टींच्यासाठी मध्यरात्री सुद्धा धावून येतात लोकांना असं.
तसं भाजपकडून तुम्हाला काय वाटतंय, भाजप कुणाला संधी दिला? आता हेमंत रासने मागच्या वेळेस पडले होते, आता परत त्यांना संधी मिळणार का?
आता ते डिपेंड करतं की ते कशा प्रकारे कामं करतायत आणि त्या ह्याच्यावरती ते त्यांच्या हातामध्ये आहे की ते निवडून येणं न येणं हे त्यांच्या कामांवरती डिपेंड करतं.
तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या मतदारसंघामध्ये काय प्रलंबित प्रश्न आहे आणि ते सोडवले गेले पाहिजे?
माझ्या मते माझ्याच इथल्या संघामध्ये नाही तर असे बरेच सारे गोष्टी आहेत की ज्या भारतभरामध्ये असे बेसिक प्रश्न आहेत, तर प्रत्येक पॉलिटिशियननी हे लक्षात घ्यावं की ज्या बेसिक गरजा आहेत त्या पूर्ण कराव्यात लोकांच्या.
काय मूलभूत गरजा काय आहेत माणसाच्या, म्हणजे काय अपेक्षित आहे?
अगदी साधं बघायला गेलं तर आत्ताच आपण बघतो इथं ट्रॅफिक, अशा अनेक आहेत. तर त्यातल्या जर काही सॉल्व्ह झाल्या तर मला असं वाटतं की पब्लिकचे बरेच सारे प्रश्न जे आहेत ते.
तुमच्या मते फक्त एक सांगा की भाजप आणि काँग्रेस याच्यामध्ये कसब्यामध्ये कोण निवडून येईल? कारण की पोटनिवडणूकमध्ये काँग्रेस जिंकली होती.
ऑनेस्टली नाही या बाबतीमध्ये मी काही प्रेडिक्ट करू शकत, कारण की शेवटी काय म्हणतात तसं बऱ्याच हो मतदारच ठरवतो, तरी पण बऱ्या असं लास्ट टाइम पण वाटलेलं होतं की धंगेकर येतील, पण नाही आलं. म्हणजे आता ज्या मागच्या निवडणुका झाल्या लोकसभेच्या त्यामध्ये नाही आले. सो नाही आपण प्रेडिक्ट करू शकत कोणाची कामं कोणाला आवडतात नाही आवडतात. एखाद्याने जे चांगलं काम केलेलं असतं पण ते म्हणजे दुसऱ्या व्यक्तीला असं वाटतं की नाही अजून काहीतरी वेगळं करायला हवं, सो नाही प्रेडिक्ट करू शकत.
दादा, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही या भागात राहता, सध्या कुणाची हवा आहे, कुणाची चर्चा आहे?
हम्म. नाही, आता काहीच नाही. सध्या काहीच नाही.
उमेदवार कोण असेल तुमच्या इथून?
काही जो चांगला काम करेल तोच. सध्या
हो, पण आता धंगेकर आहेत जे विद्यमान आमदार आहेत, धंगेकरांची कामं आहेत का या भागामध्ये?
आहेत चांगले, चांगले वर्क होतंय, दिसतंय.
चांगले आहेत, करतात कामं ते, मतदारांशी भेटतात कधी?
हो, मतदारांशी आता सगळ्यांना माहिती आहे, वेळ असल्यावर येतात सगळे भेटायला.
बर, काय भाजप?
काम काम चांगलं आहे, भाजपचं पण चांगलं आहे.
बर, भाजपकडनं कोण उमेदवार असेल?
बघू आता जे येईल त्याच्यावर.
बर, सांग तुला काय वाटतंय, कसबा मतदारसंघामध्ये कोण निवडून येईल किंवा काँग्रेस विरुद्ध भाजपमध्ये कोण उमेदवार असतील?
धंगेकर, रवींद्र धंगेकर सर.
काँग्रेसकडून, भाजपकडून?
हो. भाजपकडून एवढे का नाही, पण धंगेकरच, कारण लहानपणापासून मी धंगेकर सरांकडे होतो.
धंगेकरांची कामं आहेत का मतदारसंघात?
हो, आहेत.
काय काय कामं केली आतापर्यंत?
माझं पण जॉब विषयी, मी माझं पर्सनली जॉब विषयी मी गेलतो, सरांनी माझं काम करून दिलं. अजून घरचे आमचे काय काय प्रॉब्लेम होते, म्हणजे पाणी येत नव्हतं कधी, तर सरांनी आम्हाला सगळे प्रश्न सोडून दिले त्याच्याबद्दलचे सगळे.
हेमंत रासने माहित आहेत का तुला?
हो, माहिती आहे.
भाजपचे मागच्या वेळेस उमेदवार होते, यावेळेस त्यांना पक्ष परत संधी देईल असं वाटतंय का?
मला तर काहीच कल्पना नाही त्याच्याबद्दल.
मागच्या वेळेस तू कुणाला मतदान दिलं होतं? पक्ष प्रश्न काय असतो?
प्रश्न मेन ट्रॅफिक असू दे, खड्डा असो, रस्त्यांचे नीट नसणे, हे मेन 2-3 प्रॉब्लेम आहेत की करायला पाहिजे सरांनी.
उमेदवार कोण आहे या भागामध्ये, कोण निवडून येईल असं वाटतं?
म्हणजे कशाच आमदारकीसाठी
आमदारकीचं, विधानसभा.
काय धंगेकर एकच भाऊ आहेत, बाकी कोण आहे?
बर
अपोजिट तर कोण नाहीच आहे ना.
बर. मग आता भाजपकडनं कोण उमेदवार असेल असं तुम्हाला वाटतंय?
भाजपकडनं आता कोण देतील ते त्यांच्यावर आहे. आता आपण तर नाही सांगू शकत ना कोणाला तिकीट देणार आहे.
काँग्रेसकडनं धंगेकर फिक्स असतील?
हो, त्यांचं तर आहेच, काम आहे त्याची.
बर. काय मतदारसंघातले प्रलंबित काम आहेत असं तुम्हाला वाटतंय?
नाही, त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत.
बर. काय प्रलंबित प्रश्न नाही आहेत मतदारसंघाचे?
नाही नाही, काय नाही, त्यांच्याकडे कोणीही जाऊ पटकन कामं करतात.
बर. संघ हा दादा, काय वाटतंय या मतदारसंघामध्ये कुणाची हवा आहे?
हे आज रवींद्र भाऊ धंगेकरांची हवा आहे.
रवींद्र धंगेकर निवडून येतील का परत?
हो. हो, ते परत निवडून येणार यावेळेस.
बर. त्यांची कामं आहेत का मतदारसंघात?
भरपूर काम आहेत, एवढी काम आहेत की असं आतापर्यंत कुठल्या आमदारांनी कामं नाही केली एवढी त्यांनी कामं केलेली.
बर.
आमदार आणि नगरसेवक यावेळेस जेव्हा नगरसेवक निवडून आले तरी त्यांनी जेवढी कामं केली आहेत ती अशी कुठल्या नगरसेवकांनी सुद्धा नाही केली आणि आमदारांनी सुद्धा नाही केली आतापर्यंत कसब्यात कामं.
बर. मग आता भाजपकडनं उमेदवार कोण असेल?
हेमंत रासने फिक्स आहे.
फिक्स? बर.
आणि
धीरज घाटे पण इच्छुक आहे.
धीरज घाटेंना नाही भेटणार पण
बर.
यावेळेस फक्त हेमंत रासने.
बर. हेमंत रासने आणि धंगेकर होते.
हो, सरळ लढत आहे, कमळ आणि पंजा.
बर. कमर आणि पंजा. बर, मला सांगा, पोटनिवडणुकीला धंगेकर जिंकले, मात्र आता ही आपली रेग्युलर निवडणूक आहे, याच्यामध्ये भाजप आपला गड राखण्यात यशस्वी ठरणार का?
नाही तर रवी भाऊंनी भरपूर कामं केली लोकांची, त्याच्यामुळे भरपूर मतं त्यांना वाटणार आहेत, त्यामुळे रवी भाऊच निवडून येतील यावेळेस.
काय सांगाल, तुमच्या मनातला उमेदवार कोण आहे?
मनातला उमेदवाराचा विषय नाहीये. सध्या जी परिस्थिती चालली आहे महाराष्ट्रात सगळ्या पक्षांची, ती परिस्थिती बघता उमेदवार कुठला लायकीचा नाहीये. जो उमेदवार व्यवस्थित शिकलेला, जो का लोकांच्या गरजे काम करू शकल, जो लोकांच्या सतत संपर्कात असेल, अडचणीत येईल मदतीला, कोणाचे मतभेद न करता लोकांचे कामं केले पाहिजे, अशा उमेदवाराला आपण पसंती देतो.
विद्यमान आमदार तुमच्या मदतीला येतात का किंवा भेटतात का तुम्हाला?
विद्यमान आमदार कोणी असो, कोणी भेटत नसतात, ते फोन करा. कसं असतं, आपण 5 वर्ष त्यांच्याकडे जायचं असतं, ते 5 वर्षानंतर आपल्याला 10 वेळेस ऑफिसला जायला लागतं. हे चुकीचं आहे. पहिलेचे जे नगरसेवक आमदार होते ना, ते घरी जाऊन काम करत होते. हे आता पद्धत राहिलेली नाहीये. त्यामुळे दुर्दैव या महाराष्ट्राचं हे असे आमदार खासदार इकडे लागलेले.
काय वाटतंय, भाजप कुणाला तिकीट दिली यावेळेस, हेमंत रासने का धीरज घाटे?
ते जर मी सांगू शकत नाही, दोघंही दिग्विजय आहे, त्यामुळे त्यांचं काही सांगू शकत नाही कोणाला दिलं ते.
काँग्रेसकडनं काय वाटतंय, धंगेकरच फिक्स असतील?
नाही, कारण काँग्रेसमध्ये पण बरेच इच्छुक उमेदवार आहे, त्यामुळे सांगू शकत नाही काँग्रेस कोणाला तिकीट देईल, कारण काँग्रेसचं सगळं हायकमांड राहुल गांधींच्या हातात आहे. जरी ते आत्ता आमदार असतील तर पुढच्या वेळेस काही होईल ते सांगू शकत नाही आपण.
काय वाटतंय, म्हणजे एकंदरीतच कसबा हा भाजपचा बालेकिल्ला मानला गेलेला आहे, मात्र जी पोटनिवडणूक लागली या पोटनिवडणुकीमध्ये धंगेकर निवडून आले, मग आता पुन्हा विधानसभेला भाजप हा बालेकिल्ला खेचून घेईल का?
काय सांगू शकत नाही. जागतिक गणित आता लोकसभेला जे धंगेकरांना जो हे भेटला होता, पिकअप भेटला होता, त्यानंतर लोकसभेला त्यांना बरंच मागं जायला लागलं. त्यामुळं आता त्यांना परत काम करणं जरुरी आहे. त्यामुळं जे काय होईल जर तर ते त्यावेळेस बघितलं जाईल, कारण हे पोटनिवडणुकीला हे निकाल लागतात आणि जी निवडणूक येते त्यावेळेस BJP जिंकते. हे असं या बालेकिल्ल्यात झालेलं आहे, पण ते अशक्य त्यांनी शक्य करून दाखवलं काँग्रेसनी, तर त्यांचं अभिनंदन आहे.
राज्यात कुणाची सरकार हवी आपल्याला?
राज्यात आम्ही कोणाचीच नको, आम्हाला जे काम करेल त्यांची सरकार हवी आहे. कोणाची आम्ही कुठल्या पक्ष, अहो काम कुठल्या पक्ष नाही, खाली फक्त काय चाललंय, हा त्याच्यावर आरोप करतो, तो त्याच्यावर आरोप करतो, काम करणारा माणूस पाहिजे ना.
काम कोण करते असं वाटतं तुम्हाला? म्हणून घेतोय, तुमच्या मनातला उमेदवार कोण आहे या भागातला?
उमेदवार जो काम करणारा असा पाहिजे, फक्त इलेक्शनला येतो, पैसे वाटतो, पोस्टर लावतो, असला उमेदवार लावतो, असला उमेदवार नको. काम करणार.
फडके हाऊस चौकात आहेत, आपल्यासोबत रिक्षा चालक आहेत. दादा, काय सांगाल, तुमच्या मनातला उमेदवार सांगा.
काय कसब्यातलं रवींद्र धंगेकर.
धंगेकर.
हो.
काय वाटतं यावेळेस भाजपकडनं कोण असेल?
काय कोणी असलं तर काय सांगायचं, टिळक असेल, रासने असतील, काय आता कोण असेल सांगता येत नाही.
बर, भाजपकडनं इच्छुकांमध्ये चर्चा कोणाची, हवा कोणाची?
काय रासनेचे.
रासने. बर, धंगेकरांची किती हवा आहे?
धंगेकरांची काय आता पहिल्यापासूनच हवं आहे, सगळ्या वॉर्डमध्ये नगरसेवक असल्यापासून काम आहे त्यांची.
बर
आता आमदारकीला काय फरक, आमदारकीला येऊन गेलेत ना एक वर्ष, आता परत.
बर, नाही, ते पण पोटनिवडणुकीला निवडून गेलेत, ते विरोधकांकडनं टीका झाली की ऍक्सिडेंटल आमदार आहे असं तसं, मग काय?
हा, नाही नाही, कामं आहेत ना, कामं असल्यामुळे तर निवडून आलेत ना.
बर,
एवढं नगरसेवक होते, आमदारकीला एवढा भाजपचाच वाढ होता ना, मग आता आले निवडून.
बर, काय वाटतंय, विरोधात कोण असल्यावरती टफ फाईट धंगेकर देतील?
कुणी असलं तरी येतील.
कोणी असले तरी. बरं, तुम्हाला काय वाटतंय, विरोधक कसा असायला पाहिजे किंवा बाबा मग भाजपकडनं कोण असलं की बरं बघण्यासारखी राहील निवडणूक?
आता भाजपकडनं कुणी असलं तरी त्याचा काय प्रश्न येत नाही. आता शेवट उमेदवार आहे हा, तेच लोक बघणार.
बर, ठीक आहे, ठीक आहे. मतदारसंघाची प्रलंबित कामं सांगा जी अजून धंगेकरांनी पण सोडवली नाही असं तुम्हाला वाटतंय?
आता तर काय आहे तशी बहुतेक कामं दिसत आहेत सगळी, असं नाच नाही का काय वाटत नाही असं काय.
बर,
आता रस्ते खड्डे हे ते ते तर आहेच, बाकीच्या गोष्टी काय पाण्याची हे ते काय प्रॉब्लेम नाही.
बर, बर. काँग्रेस पुन्हा धंगेकरांना तिकीट देईल अशी खात्री आहे का?
त्यांच्याशिवाय दुसरा उमेदवारच नाही इथं.
नाहीये. बर बर, अजून आणखी काय सांगाल मतदारसंघाविषयी? आणखी काय सांगाल मतदारसंघात काय कामं करायला हवीत जी अजून झाली नाहीये, त्याच्याबद्दल काय बोलताय?
आता कामाबद्दल तसं काय जास्ती आपल्याला एवढं हे नाही आहे, आपलं जे आहे चालू मध्ये तेवढंच नाही.
बर
तसं काय सांगता येत नाही बाबा तसं तर.
बर, आता विद्यमान आमदार काँग्रेसचे रवींद्र धंगेकर आहेत, कामं आहेत का रवींद्र धंगेकरांची?
आहेत ना, तसं करतात तसं.
कामं करतात.
तसं काय आपण आता बघितलं नाही जाऊन, आता कुठली कामं केले काय नाही केलं, पण आहे तसे काम करतात ते.
बर बर, यावेळेस काय वाटतंय, भाजपकडनं कोण उमेदवार असेल?
काय सांगता येत नाही तसं.
हेमंत रासने?
नाही, तसं काय आता स्पेसिफिक नाव नाही सांगू शकत ना.
बर,
जे करतात ते तर त्यांना येतातच ते.
हेमंत रासनेंचं काम आहे का या भागामध्ये?
आहे ना, आहे ना.
त्यांचं पण काम आहे.
हो, करतात.
बर, कधी भेटतात का विद्यमान आमदार तुम्हाला भेटतात येऊन?
नाही भेटतात तसं काय नाही, पण कसं काय असं सांगते नाही, तसं काय हे असतं ना त्यामुळे.
कसबा परिसरात आहोत, आपल्यासोबत मतदार आहेत. आता काय सांगाल, निवडणुका आता समोर आलेल्या आहेत, तुमच्या मनातला उमेदवार कोण?
मनातलं असं सांगू शकत नाही, पण जे उमेदवार काम करतात अशाच उमेदवारांना मी यावर्षी पण निवडून देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
बर,
जे कामाचे आहेत, जे काम करतात, जनतेचं काम करणारे आहेत, अशाच लोकांना आम्ही निवडून देणार.
बर. कोण जनतेचं काम करतं? विद्यमान आमदार जनतेची कामं करतात का?
विद्यमान आमदार बऱ्यापैकी जनतेचे कामं केलेली आहेत त्यांनी आणि यापुढे कसबा मतदारसंघातले लोक त्यांना म्हणजे साथ देतील असं वाटतंय, कारण जनतेचे बऱ्यापैकी लोकांच्या उपयोगी पडतात ते आणि जनतेशी निगडीत असणारे प्रश्न विधानसभेत उठवण्याचं काम बऱ्यापैकी त्यांनी केलेलं आहे.
बर,
म्हणून कदाचित परत त्यांना आणखी एक संधी कसबा मतदारसंघातले लोक देतील.
बर. भाजपचे उमेदवार कोण असतील काय माहिती आहे? हेमंत रासने यांना पुन्हा तिकीट दिलं जाणार?
शक्यता नाकारता येत नाही, त्यांनाच परत तिकीट दिलं जाईल. ते पण पूर्ण तयारीने या मतदारसंघात उतरलेले आहेत. तेही जनतेचे सर्व कामं करतात आणि यावेळेस सुद्धा मागच्या वेळेस सारखीच अटीतटीची लढत पाहायला मिळणार आहे.
कसबा मतदारसंघातले प्रलंबित प्रश्न काय आहेत आपल्या जनतेला सांगा.
पुष्कळ प्रलंबित प्रश्न आहेत कसबा मतदारसंघातले. जसे वाहतुकीचा प्रश्न आहे, अरुंद रस्ते आहेत, ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, बरेचसे प्रॉब्लेम आहेत.
मला सांगा, वाड्यांचा प्रश्न सुटला का? की ज्यावेळेस पोटनिवडणूक झाली होती त्यावेळेस हेच सर्व उमेदवार जे होते ते वाड्यांच्या बाबतीमध्ये आग्रही भूमिका घेणार होते, मात्र आता वाड्यांचा प्रश्न सुटलाय का?
वाड्यांचा अजून तरी प्रश्न सुटलेला नाही. वाड्यांचा प्रश्न अजूनही प्रलंबितच आहे आणि तो सुटण्याची शक्यता फार म्हणजे कमी वाटते, कारण जनतेच्या मनातला जो प्रश्न आहे ते राज्यकर्ते शक्यतो म्हणजे तो तसाच प्रलंबित ठेवून त्याच्यावरतीच निवडणुका लढवायच्या, हा एवढाच एक हेतू लोकप्रतिनिधींचा असतो.
एकूणच आज आपण कसबा मतदारसंघाचा आढावा घेतलेला आहे. कसबा मतदारसंघामध्ये नेमकं कुणाची हवा आहे, कुणाची चर्चा आहे, कुणाचा बोलबाला आहे, कुणी कामं केली कुणी नाही केली, या सगळ्यांचा आढावा आज आपण या व्हिडिओतून घेतलाय. पुढे आपण आणखी मतदारसंघांचा आढावा घेणारच आहोत. तत्पूर्वी या भागामध्ये इथंच थांबूया. पाहत राहा BAKHARLive. कसबा मतदारसंघातून विश्वजित भालेराव, पुणे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.